नमस्ते. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. जेव्हा मी युरोपमध्ये पहिल्यांदा आली होती तेव्हा मला काहीतरी वेगळं भेटलं. वेगळं म्हणजे नक्की काय तुम्हाला सांगते. मी हॉस्टेलमध्ये जेव्हा एंट्री केली फर्स्ट टाइम युरोपमधल्या कोणत्या तरी एका घरामध्ये, तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण भारतातून युरोपमध्ये येतो तेव्हा आपली एक्साइटमेंट ही खूप जास्तच मोठी असते, कारण आपण पहिल्यांदा येतो आणि खूप नवीन गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. तशीच एक नवीन गोष्ट मला बघायला भेटली आणि त्याच्याने माझा पूर्ण असा श्वास निघालेला, मला असं वाटलं तुटलं. तर म्हणजेच काय, तर खिडकी. इकडच्या खिडक्या थोड्याशा वेगळ्या असतात, म्हणजे भारतातल्याच असतात, भारतासारख्याच असतात, पण त्यांची सिस्टीम थोडी वेगळी असते. तर तुम्हाला मी दाखवते काय आहे त्याच्यामध्ये. तर आता हे म्हणजे बंद आहे जसं आपल्याकडे असतं, तर आपल्या इकडच्या खिडक्या अशा उघडतात, बरोबर की नाही? तर ह्यामध्ये युनिक गोष्ट अशी आहे, जर तुम्ही हे अजून वर केलं तर ही खिडकी अशी ओपन होते. जेव्हा मी ही खिडकी अशी ओपन केली फर्स्ट टाइम तेव्हा मला वाटलं तुटलं. तर यांच्याकडे अशी सिस्टीम आहे की इकडच्या खिडक्या अशा ह्या साईडने देखील ओपन होतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, इकडचे काही काही डोर सुद्धा असेच असतात.